एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीची प्रक्रिया संपली असली तरी दारूबंदीचे आदेश मात्र प्रत्यक्षात हवेतच असल्याचं चित्र दिसून आलंय. दारूबंदी असलेल्या उल्हासनगर महानगरपालिकेच्या हद्दीलगत मुरबाड रोडवरील म्हारळ परिसरात असलेल्या रोज वाईन या दारूच्या दुकानासमोर तळीरामांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. संध्याकाळपासूनच या दुकानाबाहेर वाहनांची रांग लागली होती. दारू खरेदीसाठी आलेल्या नागरिकांमुळे मुख्य रस्त्यावर वाहतुकीचा खोळंबा निर्माण झाला होता. अनेक वेळा वाहने थांबत असल्यानं स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागला. विशेष म्हणजे या ठिकाणापासून हाकेच्या अंतरावर टिटवाळा हद्दीतील म्हारळ चौकी असूनही पोलीस प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झाल्याचं दिसून आलेलं नाही. संपूर्ण प्रकार सुरू असतानाही पोलिसांचं दुर्लक्ष का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. दारूबंदीच्या काळात अशा प्रकारे खुलेआम दारू विक्री आणि गर्दी होत असेल तर दारूबंदीचे आदेश नेमके कोणासाठी, असा संतप्त प्रश्न नागरिक विचारतायत. निवडणूक काळात कायदा सुव्यवस्थेची कडक अंमलबजावणी केली जाते, मात्र निवडणूक संपताच नियमांना मुरड घातली जाते का, असा संशयही व्यक्त होतोय. या प्रकरणाकडे वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि संबंधित प्रशासन लक्ष देणार का, की दारूबंदीचा हा फज्जा असाच सुरू राहणार, याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय.